आदिवासी भागात कमी वयात लग्न, बाळाचे न होणारे पूर्ण पोषण, पर्यायाने कुपोषण अशा अनेक अडीअडचणींमुळे येथील बहुतांशी तरुण तरुणींची उंची कमी असते. अशा स्थितीत सध्या सुरू असलेल्या पोलीस भरती याशिवाय अशा अनेक भरतींमध्ये आदिवासी उमेदवारांना उंचीमध्ये सूट द्यावी अशी आग्रही मागणी अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार सुनील भुसारा यांनी केली. या मागणीचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. मात्र राज्य सरकारने याची दखल घ्यावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. जर ही मागणी मान्य झाली तर मात्र अनेक भरतीसाठी जीवापाड मेहनत घेणाऱ्या तरुणांच्या मेहनतीचे चीज होणार आहे. यावेळी आमदार सुनील भुसारा यांनी सविस्तरपणे मुद्दे मांडताना केंद्रीय सेवा भरतीत आदिवासी उमेदवाराला IRS, IPS, निमलष्करी दले, रेल्वे भरती या भरतीमध्ये शारीरिक पात्रतेच्या निकषात सूट आहे. एवढेच काय तर राज्यातील गडचिरोली जिल्ह्यासाठी सुद्धा उंचीमध्ये सूट दिलेली आहे. यामुळे राज्य सरकारने बाकी आदिवासी जिल्ह्यांना सुद्धा उंचीची अट शिथिल करून आमच्या आदिवासी उमेदवारांना दिलासा द्यावा, कारण दररोज मेहनतीने जिद्दीने मेहनत करणारे अनेक विद्यार्थी अगदी इंचाच्या फरकाने उंचीमध्ये बाहेर काढले जातात. अशाच भरतीत मोखाडा तालुक्यातील काही मुलींनी निराशेतून आत्महत्येचा प्रयत्न केल्याचे भुसारा यांनी सांगितले. यामुळे याच अधिवेशनात सरकारने ही घोषणा करावी अशी जोरकस मागणी भुसारा यांनी केली. सध्या पोलीस भरती मोठ्या प्रमाणात सुरू आहे, मात्र आदिवासी मुलं मुलींमध्ये लहानपणापासूनच उंचीचे प्रमाण कमी आहे. एक उंची सोडली तर दुसऱ्या सर्व शारीरिक पात्रतेत ही मुले खरी उतरतात. नैसर्गिक चपळाईने येथील अनेक मुलांनी मैदाने गाजवली आहेत. देशासाठी समाजासाठी काहीतरी करण्याची धडपड आहे. मात्र उंचीत अनेक उमेदवार बाहेर निघत असल्याने यात सूट देणे अत्यंत आवश्यक असल्याने आमदार भुसारा यांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हटले आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
सुनील भुसारा.
एक मिनिट, चामोर्शी.
माझ्या पालघर जिल्ह्यामध्ये सध्या पोलीस भरती सुरू आहे आणि या पोलीस भरतीमध्ये जर 100 मुलं आपल्या आदिवासी भागातली भरतीला गेली तर आपल्याकडे जे आदिवासीचे प्रश्न आहेत त्यामध्ये आपली जी शरीर रचना आहे त्यामध्ये 2 ते 3 सेंटीमीटर उंचीचं जे परिमाण आहे ते परिमाण गडचिरोलीमध्ये त्याला सवलत दिलेली आहे, परंतु गडचिरोली व्यतिरिक्त इतर जे आदिवासी भाग आहेत त्या भागांमध्ये सवलत दिलेली नाही. त्यामुळं 100 जर मुलं आपल्या भागातली भरतीला गेली तर त्यातली 80 मुलं त्या ठिकाणी परत येतात. काल परवा 2 विद्यार्थिनींनी त्या ठिकाणी मोखाडा तालुक्यामध्ये त्यांना बाहेर केल्यानंतर घरी येऊन त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की जेवढे आदिवासी बहुल जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधील ही जी उंचीची सवलत आहे, जी गडचिरोलीला आहे, ती सवलत सर्व आदिवासी जिल्ह्यांना लागू करावी.
देतो मी, बसा.
आणि त्यामुळं जेवढेही आदिवासीची शरीर रचना आहे, कुपोषण असेल किंवा लवकर होणारे लग्न असेल, त्यामुळे हा फरक आपल्या जीन्समध्ये आपल्याला माहिती आहे त्याबद्दल.
देतो ना सर.
तर त्यामुळं जी सवलत गडचिरोलीला आहे ती सवलत मेळघाट, नंदुरबार किंवा संपूर्ण जे ट्रायबल जिल्हे आहेत, आदिवासी जिल्हे आहेत, त्यांना लागू करावी. आणि आपलेच ग्रामपंचायत कर्मचारी, रुग्णवाहिका चालक आणि आपल्या अंगणवाडी सेविका आणि आपले कलाक्रीडा शिक्षक हे उपोषणाला बसलेले आहेत तिथे कालपासून भर पावसामध्ये, त्यांच्याकडे कोणाला लक्ष नाही. आपण एक बैठक त्यांचे त्वरित लावून त्यांचे अवश्य समय सोडवावे अशी विनंती करतो. धन्यवाद.